तेरा रुपये.
मग मामीला सांग तुला काय आणू खाऊ, काय नवीन नवीन साडी आणू का विचार.
मामी खा खा खाऊ ना ना तर गाडी आणा. बघा, दोन पैसे तेव्हाची गाडी बघा.
मित्रांनो शुभ सकाळ, तुमचं स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर आणि डेली ब्लॉगमध्ये. तर आज मंगळवार आहे आणि आमच्या शिव बघा लवकर आला, गाडी आणायला जायचं आम्हाला.
चल आपण आपण गाडी आणूया ना.
एवढ्या गाड्या पडल्यात घरात तरी पण गाडी आणायला जायचं आहे. तर बघूया आजच्या ब्लॉगमध्ये आजच्या विशेष काय अजून काय शूट वगैरे होतंय का. एपिसोड फोर थ्री झालेला आहे, तू आज येतोय नक्कीच.
पैसे दाखव पैसे.
हां पैसे बघा, काय पैसे त्यांनी बघितले नाहीत.
आपण गाडीवर गाडी घेऊन येऊया.
हां हां गाडी आणू, आम्ही गाडी आणायला जाणार आहे.
आता येणार आहे.
हां आता जाणार आहे आम्ही.
हे पैसे बघा इथे.
हां पैसे पैसे दिसत नाही का? हां पैसे बघितले बघितले पैसे. तर बघूया आज काय शूट करायचं की उद्या किंवा परवा.
तुला टिकली लाव,
मामी मामी मी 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 तर गाडी आणायला चाललोय.
तर बघूया मस्तपैकी आज विशेष काय. आणि एपिसोड थ्रीपर्यंत शूट झालं आहे, एडिटिंग चालू आहे, सेकंड येतो आहे, म्हणजे ऑलमोस्ट आला आहे. हा ब्लॉग येस तोपर्यंत आलेला असेल. तर बघा, लाईक करा आणि एपिसोडचे पुढचे बघायचे असेल तर शेअर करा, सबस्क्राईब
तुला टिकली लाव, ए टिकली लाव का?
नको
करा. सबस्क्राईब महत्त्वाचं आहे आणि लाईक महत्त्वाचं आहे.
लावते दोन झेंडू बांधूया.
आता ही मामी शिवला टिकली लावते आता.
हे बघ थोडीशी मी
या मामी लाव, पिल्लू लाव टिकली. उई पिल्लूकडं आमचे पैसे बघितले, थांबत बघा बघा पिल्लूचं पर्स बघा केवढं मोठं आहे, पाकिट. पिल्लू पाकिट आहे तुझं?
एवढं मोठं बियाचं बालू बालू.
भालूचं आहे? हे लायन आहे ना,
हा यायला नाही तू यायन या यायांचे
लायन आहे,
या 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 या.
पैसे.
लायनचे पैसे आहे.
हा
वाव किती पैसे आहेत?
चालेल
चार? अरे जास्त दिसत आहेत मला.
जास्त. हे बघ हे बघ
मग अरे बापरे, चार नाही आहे हे, मोजू आपण, थांब. हे बघ वन टू तीन झाले, चार झाले, पाच सहा सात आठ आणि नऊ दहा अकरा बारा तेरा रुपये आहेत भाई, तेरा रुपये आहेत तुझ्याकडे, तेरा.
तेरा रुपये.
मग मामीला सांग तुला काय आणू खाऊ, काय नवीन नवीन साडी आणू का विचार.
मामी या खा खा खाऊ ना ना तर गाडी आणा गाडीवर बस.
मामीला विचार साडी आणू तुला ह्याच्यात
सा साडी साडी शाळा का शाळा
साडी <laughs> तेरा रुपये भाई, तेरा तेरा मेरा.
मी दाखवू का? मी नंतर करतो.
हम्म ठीक आहे, ओके.
ओके ना आता करतोय.
हम्म
मला तर करू दे.
तेरा मेरा तेरा तेरा. एक वॅक एक वॅक एक एक. बापरे काही नाही काही
अरे थांब
नाही.
काय चल परत ठेव, ते घेऊन जाईल मामी. उचल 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 उचल. अरे उचल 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 उचल. अरे उचल उचल उचल.
पैसे दोन पैसे असे
तेरा पैसे, तेरा रुपये. हे बघा, आणि हा शिव पैसे शिव दाखव खाली बघ, सांग बोल त्याच्यामध्ये काय
हे बघ पैसे. आणि मी मला येत नाही.
सांग मग त्याच्यात बोल ना, कळणार कसं लोकांना.
तू तिकडे जा.
हा जातो.
हे बघा दोन पैसे तेव्हाची गाडी बघा.
मामी काय बनवते दाखव, मामी काय बनवते दाखव. कॅमेरा हात आहे, कॅमेरा हात आहे, कॅमेरा दिसत नाही, कॅमेरा हात आलाय असं बघा. हा बोल, मामी काय बनवते विचार.
हे काय म्हणते?
पोटॅटो पोटॅटोचो फ्रेंच फ्राईज.
एक पटाटो तीन पैसे.
ओ वा, इथं बनाना ठेवलाय, सांग आम्ही बनाना ठेवलाय.
हा बघा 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 मोसंबी मोसंबी ठेवले.
चला आता आम्ही मोसंबी ठेवले, मोसंबी.
अरे तू तिकडे मी व्हिडिओ करतोय.
हा मी जातो तुला. हा व्हिडिओ त्यांना बोल, कॅमेरा हात येतोय पिल्लू, कॅमेरा हात येतो. आमचा शिव शूट करतोय पण थोडं त्याला कॅमेरा हात येतोय, ऍडजस्ट करा, ऍडजस्ट. हा हा
तू तिकडे या.
इथं पकड, इथं.
ते ऐकते ते तिथे
हा हा बोल, हात खाली कर.
तिकडे या ना.
हा जातो जातो जातो, ते परत हात हलवलास, आता परत हात येणार त्याच्यात, पैसे दिसणारच नाही. हात खाली घे इकडचा, हा हात खाली घे, लेफ्ट हँड, लेफ्ट हँड खाली घे, लेफ्ट हँड खाली घे. हा इथं पकड, सोड. हा बस, बोल आता बोल.
हे बघा पैसे बघा, दोन दोन पैसे हे बघा.
मित्रांनो आलोय ऑफिसवरून घरी आणि बऱ्याच टायमानंतर मंदिरात वगैरे जाऊन आलोय, आरती वगैरे भेटली ना मस्त. तर शिवला फसून आलोय घरी, जात नव्हता पण त्याला फसवलंय आणि आलोय. तर आज बघू, आज उपवास सोडायचा आहे. ऋतूने काय स्पेशल बनवलं आहे देवाला बघूया. मम्मी बनवते कांदा भजी, कुरकुरीत क्रिस्पी अशी कांदा भजी मस्तपैकी खाऊया जेवल्या उपवास सोडल्यानंतर. ये तर बघू, आज काय शूट नाही आहे, उद्या किंवा परवा शूट करू, मस्त शूट करू. कारण की आता दुसरा एपिसोड आला आहे, नसेल बघितला तर जाऊन बघा, आपल्या चॅनलवर भरभरून प्रेम दिलेलं आहे. तर असंच द्या. अजून तिसरा येईल, मग चौथा शूट करायचा आहे, मग अजून बघायला पाहिजे आपल्याला. असं प्रतिसाद असेल तर चांगल्यापैकी शूट करत राहू, नवीन नवीन काहीतरी आणू शंभर टक्के. तर बघू आता उपास होताना काय मेनू आहे आज, बघूया आज आजचा मेनू बघू आपण. ओके, जेवतानाच भेटू. मस्तपैकी बनलेले आहेत डाळ भात, तुरीची भाजी आणि लाल माटा भजी, पापड. पापड मस्तपैकी बाहेर पडतोय पापड आपलं. तर जेवूया मस्तपैकी, जेवूया, उपास सोडूया, नंतर भेटूया. मित्रांनो, आजचा दिवस संपलाय, झोपायचं आहे. तर काय एवढं काय विशेष नाही. तर बघूया आपल्याला शूट करायचं आहे, कारण की चाळीमध्ये आहे लग्न. त्याच्या आधी आपले सिरीजचे बघू, एक एक सिरीजचं कंप्लीट करूया पार्ट्स. एपिसोड थ्रीचं एडिट आहे आपलं, शूट करून झालं आहे, फक्त एडिट करायचं आहे. फोर शूट करून एडिट करायचं आहे. तर त्याचा दिवस बघूया, उद्या परवामध्ये करूया शूट. तर आणि आजच्या एपिसोडला भरपूर प्रेम दिलं आहे, त्याबद्दल धन्यवाद. असाच येऊ दे प्रेम आणि शेअर करा, शेअर शेअर करा मस्त. अजून तिसरा एपिसोड येणार आहे. तर youtube ला भरभरून आलेलं आहे, इन्स्टाला पण द्या, इन्स्टाला पण बघा, इन्स्टावर पण असतो आपला. तर व आजचा ब्लॉग काय एंड करूया, काही विशेष नाही. तर उद्या परवा बघू, एपिसोड फोरचं शूट करूया, चालू करूया. आणि लग्न आहे चालली तर नंतरच पुढचं शूट करायला भेटेल. तर एक सिरीज कंप्लीट करूया, तर पुढचं बघूया आपण कसं काय ते. तर चाळीतला पण भेटेल लग्नाचा हळद बिळद बघू, मस्त की मजा masti भेटेल बघायला. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी अजून सिरीजचा एपिसोड्स बघितले नसतील तर जाऊन बघा, आपल्या चॅनलवर आहे, इंस्टावर पण आहे. ओके, तर जा बघा आणि लाईक आणि शेअर नक्की करा. तर भेटूया आपण उद्या. काळजी घ्या, शुभरात्री.